सगळ्या उपस्थित पत्रकार बांधवांना आमचा नमस्कार सगळ्यांचं अभिनंदन की आमच्या विनंतीला मान देऊन सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगरपंचायत कोण तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आज मी खूप आनंदाची बातमी माझ्या तमाम केजवाशाला देणार आहे आणि ती बातमी माझ्या केज पोहोचविण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद सन्माननीय नगराध्यक्षा सीताताई बनसोड आमचे सर्व सहकारी नगरसेवक का आणि आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहे आज या ठिकाणी सांगताना आणि माझ्या केजवाशाला बातमी देताना खूप आनंद होतो की जे फलोत्पादन विभागाची जी जागा होती ज्याचा एक्क्याण्णव पासूनचा केद लढा चालू होता तो लढा आज संपलेला आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण यश आलं आणि आज तमाम केदवाशियांनी पस्तीस वर्षापासून पाहिलेले स्वप्न आज पूर्णताला उतरलेले आहे आणि ते आज या ठिकाणी त्याचा उल्लेख करताना एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ही लढाई सुरू झाली ज्या ज्या लोकांनी यात योगदान दिलं ज्या ज्या नेतृत्वानी यात योगदान दिलं त्या नेतृत्वांचं सगळ्यांचं इथं नाम उल्लेख होणं अत्यंत जरुरीच आहे कारण त्यांच्या प्रयत्नामुळे जी शिदुरी तयार झाली त्यांच्या प्रयत्नामुळे जी यशाची पायरी मिळाली त्याचं फक्त तोरण बांधण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि ते सौभाग्य आज आम्हाला या पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या लोकांच्या आशीर्वादाने ज्या लोकांच्या सहयोगानं आम्हाला या ठिकाणी त्यांची सेवा करण्याची किंवा सेवक म्हणून काम करण्याची जी संधी मिळाली त्याचं सोनं करण्याचा योग आम्हाला या ठिकाणी आला आणि या मातीशी इमान राखून या मातीचं ऋण फेडण्याचा थोडा प्रयत्न आमच्याकडून या ठिकाणी झालेला आहे सुरुवातीला मध्ये स्वर्गवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी यासाठी पूर्णत्वाने मदत केली त्यावेळेस ग्रामपंचायत मध्ये आदरणीय हंकुशराव इंगळे साहेब या ठिकाणी काम करीत होते त्यांनी सुद्धा इमानीद्वारे त्यावेळेस प्रयत्न केला परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते होऊ शकलं नाही त्याच्यानंतर या ठिकाणी काम करीत असताना कैलासवासी आदरणीय साहेब यांनी खूप इमानदारीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला त्यावेळेस त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करीत होतो त्यावेळेस ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंडा असतील ताई असतील यांनी त्यावेळेस पूर्णपणे प्रयत्न केला परंतु त्यावेळेस काही लोकांच्या लोकांच्यामुळे ते शक्य होऊ शकलं नाही त्यानंतरच्या काळामध्ये देशाच्या खासदार आदरणीय रजनीताजी पाटील साहेब यांनी खूप प्रयत्न केले त्यावेळेस मी काही तांत्रिक अडचणी उपलब्ध झाल्या त्यांचे इथं काम करणारे जे सहकारी असतील त्यांना त्यावेळेस त्या पद्धतीचं नियोजन जमलं नाही आणि ताई साहेबांनी सुद्धा इमानीतबारे प्रयत्न करून सुद्धा ते त्या ठिकाणी होऊ शकलं नाही त्यानंतरच्या जा काळामध्ये या ठिकाणी आमचे खासदार बजरंगप्पा सोरे असतील त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि चालू काळामध्ये आमचे नेते रमेशराव जाडसकर साहेब आम्ही आणि या ठिकाणी काम करणारे सगळे आमचे सहकारी यांनी हे जे ज्या ज्या काळामध्ये या सर्व लोकांनी प्रयत्न केले त्या प्रयत्नाची शिदुरी आम्ही पुढे घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ही सगळी शिदुरी आणि आमचे प्रयत्न त्यामध्ये आता चालू आमदार पण गेल्या वेळेस त्यांनी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून खूप प्रयत्न केला या सगळ्यांच्या कार्याची नोंद आणि त्यांची स्तुती आणि त्यांचं योगदान आपल्याला कदापि विसरता येणार नाही आणि त्या सगळ्यांच्या कामाची शिदुरी घेऊन आम्ही या ठिकाणी सगळी शिदुरी नेऊन या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब यांच्या समोर आम्ही ती गटुडं उघडलं आणि त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली या कामामध्ये आमदार अमरसिंह पंडित असतील राजेश्वरी चव्हाण असतील या सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये आम्हाला मदत केली आणि ते सगळे गटुडे त्यांच्या समोर उकलल्यानंतर याच गांभीर्य आणि आवश्यकता आदरणीय दादांच्या समोर गेल्या मध्ये आम्ही मांडली बोले तसा चाले त्याची वंदावे पावले याच नाव महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदित्यदा पवार साहेब आहेत हे पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता पडलेली नाही हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी आम्ही त्यांना मांडलं आणि त्यांनी आम्हाला त्याला हिरवा कंदील दाखविला आणि लागलीच कलेक्टर साहेबांना त्या पद्धतीने त्यांनी आदेश दिले आणि त्या आदेशाचं खऱ्या अर्थानं मुर्त रूप या महसूल विभागात काम करणारे सगळे अधिकारी मग तला पासून डेप्युटी कलेक्टर पासून कलेक्टर साहेबच्या सर्व अधिकाऱ्यांनी कृषी खात्याचे अधिकारी असतील उजनी खात्याचे अधिकारी असतील सगळ्या अधिकाऱ्यांनी आपापल्या परीनं या ठिकाणी आम्हाला योगदान दिलं आणि आज पस्तीस वर्षापासूनचं पाहिलेलं केद वाशियांनी आणि केस शहरातील व्यापाऱ्यांनी पाहिलेलं स्वप्न आज पुरवत्वाला गेलेलं आहे या कामामध्ये आमचे सर्व पक्षीय नगरसेवक यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं ला आहे आणि हे फलित एकीच फलित आहे आम्ही गावचा विकास करीत असताना कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता आणि आमचे वरिष्ठ मंडळी सुद्धा राजकारण न करता एक विकासाच्या कामामध्ये त्याने जी आम्हाला मदत केली ती मदत आज पूर्णत्वाला झालेली आहे आणि आम्ही पस्तीस वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आज आमच्या माध्यमातून आमच्या प्रयत्नातून या वरिष्ठांच्या सहकार्यातून आज पूर्ण होत आहे आणि ते भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे या ठिकाणी मला मनस्पू खूप आनंद होत आहे आज एक सुशिक्षित नगराध्यक्ष लाभल्यानंतर या केस शहराचा विकास कसा होऊ शकतो आणि त्या पद्धतीनं जर आपली तळमळ असेल आपल्याला जर या मातीशी इमान राखण्याची तळमळ असेल आपल्याला या लोकांचं ऋण फेडण्याची जर इच्छा असेल तर आज आपण या केस शहराचा चेहरा मोरा शकतो हे एकदा पुन्हा आमच्या प्रयत्नातून सिद्ध झालेलं आहे वेगळे वेगळे पक्ष वेगळे वेगळ्या वेळी काम करत होते त्यामुळं मी सर्व पक्षांचा सर्व पक्षीय नेत्यांचा या ठिकाणी यांच्या वतीनं मनापासून ऋणी आहे पत्रकार बांधवाने गोष्टीला उजाळा देण्याचा प्रयत्न केला त्यामुळं मी पत्रकार बांधवाचे सुद्धा त्या सगळ्यांचं ऋणी मानतो आणि त्याचप्रमाणे आमचे व्यापारी बांधव सुद्धा आज बावीस बावीस हजार रुपये भाडं एका दुकानाला भरतात म्हणजे आज सगळ्यात मोठा प्रश्न हा आमचा होता आणि प्रेस, तो, तो प्रश्न आज मार्ग लावण्यासाठी आमचा प्रयत्न आमची मेहनत आमची इमानदारी आमची लोकांप्रती असणारी निष्ठा ही आम्हाला कामी आली आणि लोकांनी जो दिलेला आशीर्वाद होता लोकांनी जो दिलेलं प्रेम होतं ते पूर्णत्वाला नेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी पूर्ण झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी माझ्या व्यापारी बांधवांना मी आश्वस्त करू इच्छितो की लवकरच आमच्या सगळ्या वरिष्ठ कुठलाही राजकारण न करता मग ते आदरणीय अडसकर साहेब असतील रजनीताई पाटील असतील आज त्या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे असतील आणखी आमच्या राजेश्वरजी चव्हाण असतील आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वपक्षीय लोकांना बरोबर घेऊन केच्या विकासाचा चेहरा मोरा बदलण्यासाठी आपण अहरात्र प्रयत्न करून एक लवकरात लवकर कशा पद्धतीचं भव्य आणि दिव्य असं व्यापारी संकुल या ठिकाणी उभा राहून व्यापाऱ्याच्या अशुर पुसण्याचा आपण काम करणार आहोत एक सक्षम नगराध्यक्षाला पाच वर्षाचा योग मिळाला आणि त्यांचं सुरुवात मिळालेला योग खऱ्या अर्थाने या ठिकाणी कामी आला या ठिकाणी मला, मला या ते सुद्धा सांगण्यासाठी फार आनंद होत आहे आज एवढं चांगलं काम पस्तीस वर्षाचं आढळलेलं काम आमच्या हातून पूर्ण होत आहे त्यामुळं मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचं ऊर भरून येत आहे परंतु हे अनंदाश्रू आज आमची वेळ तुती गेले नाहीत याचा मनस आनंद होतो आणि हे सगळ्या गोष्टी करीत असताना या सगळ्या नेतृत्वाचं आम्ही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यानंतर सुद्धा आमच्या आदरणीय आमदारताई असतील uh, यानंतर काकाजी असतील यानंतर रजनीताई असतील आडसकर साहेब असतील अंकुशरावजी असतील बजरंगप्पा सोनवणे असतील त्यांचे सगळे सहकारी असतील यांना बरोबर विश्वासात घेऊन या केसच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करू कुठलंही राजकारण करणार नाही कारण शेवटी आम्ही इनामदार विकासासाठी प्रत्येकाच्या दारी झुळी घेऊन झालेला आम्हाला काही लाल वाटत नाही कारण इनामदार या केसच्या विकासासाठी केसच्या भविष्यासाठी पुन्हा पशी जायची जरी वेळ आली तर त्याच्यासाठी आपण मानवू आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राचे बुलंदावाज लाडचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून तमाम वतीनं पत्रकारांच्या वतीनं व्यापाऱ्यांच्या वतीनं नगराध्यक्षांच्या वतीनं नगरपंचायतच्या वतीनं मी मनापासून त्यांना पूर्ण पूर्ण आभार मानतो धन्यवाद देतो इथून पुढे केतचा चेहरा मोरा बदलण्यासाठी असंच त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला लाभावे आणि आजच्या मीटिंगमध्ये आपण सर्व नंबर एकशे चार जो ग या ठिकाणी शासकीय गोडवान आहे त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे तुम्ही डोळ्यानं बघितली ते तुम्ही कधी बघत नाहीत पण आम्ही बघितली जे ना देखील कवी व देखे रवी अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करतो त्याची सुद्धा मागणी आम्ही त्यांच्यासाठी केलेली आहे जिल्हा परिषदची शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहे एखादी वर्ग शाळा चा, चालू आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होऊन ते सुद्धा संपण्याच्या मार्गावर आहे ती सुद्धा प्रश्न आम्ही गेल्या मध्ये घेतलेला आहे आणि आता जिल्हा परिषद शाळा असेल तो गडवानाचा विषय असेल आणि फलोत्पादनाचा तर मार्ग लागलेला आहे या तीन ठिकाणी एक भव्य असे व्यापारी संपूर्ण उभा करून व्यापाराचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत यासाठी सर्व वरिष्ठांनी सर्व पक्षीय नेत्यांनी आम्हाला सहकार्य करावं हो आणि याच्यामध्ये एवढी लोकांची भावनेचा विषय आहे जर कुणी पायात पाय घालण्याचा प्रयत्न जरी केला तर जनता त्यांना माफ करणार नाही अशा पद्धतीची या ठिकाणी मला आशा आहे आणि आज पुनशे एकदा सर्व पत्रकार बांधवांचे सर्व वरिष्ठांचे कुणाचं अनावधानानं चुकून करण्याचं नाव राहिलं असेल तर तमाम केसियांचे तमाम पक्षात काम करणाऱ्या विविध नेत्यांचे सगळ्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि पुनश्च एकदा आमच्या सर्व सहकारी प्रत्येक पक्षाच्या नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचे आभार मानून आजची या ठिकाणची ही गोड बातमी आज तुमच्या माध्यमातून मी माझ्या केजवाशांना समर्पित करतो ही आजचा विजय आजची कामयाबी आजचं ही यश ही माझ्या तमाम केजवाशाला समर्पित करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज जय भीम जय भारत असलाम अली